मी जर सुद्धा केरळमध्ये गेलो तामिळनाडूमध्ये गेलो अगदी नेपाळमध्ये गेलो उत्तर प्रदेशमध्ये गेलो रेमानाचं खाली विचारलो आणि बाहेर जायला लागलो की त्या ठिकाणी कोणत्या मोठ्याने म्हणत रामराम साहेब रामराम साहेब त्यांनी विचारलं की मी त्याला विचारतो तू पाड्या थका कारण त्यांना म्हणतात गरई आणि हे गलवाले देशाचा कानाकृत होते कष्ट करतात त्या ठिकाणी जे धंदा वाजला अवश्या भागातल्या गरईवाल्यांचे ते काही केव आहेत त्या लोकांनी मोठी उची दुकानं काढली ही सगळी म्हणजे ज्या भागातले गेली देशाचा कानाकृत कष्ट केले आणि सन्मानाने या ठिकाणी जाईल आणि चुकाय गेली तर मराठी माणसाचा मराठी संस्कृत संस्कृतीचा अभिमान हा कायम ठेवत असा जपत असतो एक गोष्ट मी बघतो तिकडलं धंदे करतात पण फोलाचं लग्न करायचं असेल तर फुलगी एकत्रित राहते मुलगी एकत्रित शिकत जाते आणि म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्ट करण्याच्या उद्देशी